प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य हे कॅफेमध्ये जायला निघतात. तेव्हाच ते निघाल्यानंतर लगेच प्रिया हे तिथे येते आणि लगेच ते लॉक ती उघडू लागते. तेवढ्याच तिथे कोणीतरी येताना तिला दिसते. मग आता प्रिया खूपच घाबरते आणि त्या टेबलखाली लपून बसते. गोरेबाई तिथे येते आणि लगेच फाईल शोधू लागतात. लगेच त्याच वेळी आता प्रिया लगेच तिथून उठते आणि गोरेबाईचं तोंड दाबते, कारण गोरेबाई खूप जोरात ओरडणार असते. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्हाला जे काम जमलं नाही ना ते काम मी करायला आली आहे. तेव्हा गोरेबाई म्हणते, अगोदर तोंडावरचा हात तरी काढा. प्रिया आता तो हात काढते आणि प्रिया आता रागातच तिला म्हणते की आता मला तुमची गरज नाही आहे. मग आता अर्जुन सर निसताना तुम्हाला कोणी इथं आलेलं त्यांना आवडत नाही असं म्हणून गोरेबाई खूप घाबरते. त्याचवेळी आता प्रिया म्हणते, मला तुमची गरज नाही आहे, कारण अर्जुनच्या कबडची चावी माझ्याकडे आहे असं म्हणून ड्रावर उघडणारच असते. तेवढ्यातच तिथे तो सेवक येतो आणि म्हणतो, प्लीज तुम्ही बाहेर बसता का, अर्जुन सर इथे नाही आहेत, त्यांना जर समजलं तुम्ही इथे आहात तर माझी नोकरी जाईल, वेटिंग रूममध्ये बसताय का? मग आता मी वेटिंग रूममध्ये बसणार नाही असं प्रिया म्हणून हट्ट करते. गोरेबाई देखील तिला समजवते, पण प्रिया समजत नसते. ती म्हणते, माझ्यासाठी कॉफी घेऊन या, मग पर तुम्ही बाहेर बसा. मग प्रिया म्हणते, तुमची कॉफीच मला नको असं म्हणून ती बाहेर जाते. दुसरीकडे सायली ही पूर्णाजीबद्दल डायरीमध्ये लिहित असते आणि अर्जुनबद्दल देखील. आता अर्जुन सरांबरोबर मला असं बोलावं वाटतं की तुमच्याशी पाहावं असं वाटतं, आतापर्यंत मी तुम्हाला कॉल करू का असं ती अर्जुनच्या फोटोकडे पाहून स्वतःशी बोलत असते. आता ती अर्जुनला फोन करावं का असं वाटतं, पण माझ्या वेडेपणाचा उगीच त्यांना त्रास व्हायला नको असं म्हणून ती त्याच्या आठवणीत रमते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन सायलीला सांगतो, तन्वीवर मी विश्वास ठेवू शकत नाही, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल देखील आपल्या ड्रावरमध्ये आहे, पण तन्वी ते शोधण्यासाठी तर आली नसेल तिथे. मग आता सायली आणि अर्जुन रात्रीचेच त्या ऑफिसमध्ये जातात, पण त्या अगोदर प्रियाही तिथे गेलेली असते आणि केबिनमध्ये ती फाईल चोरून लगेच दुसरीकडे घेऊन जाते. मग आता सायली ही केबिनमध्ये येऊन अर्जुनला मोठ्याने आवाज देते आणि म्हणते, सर फाईल नाही आहे इथे. मग आता अर्जुन ही सायली दोघेही घाबरतात. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.